नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हॉटेल सारखी बटाट्याची कुरकुरीत भजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बटाट्याचे भजी बनवण्यासाठी मी हा एक बटाटा घेतलाय, तर तो आता मी खिसणीने काप करते त्याचे. अशा प्रकारे सर्व आपले हे बटाट्याचे काप झालेत. तर आता मी हे ह्याच्या पाण्यामध्ये टाकते. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि हे बटाटे 5 मिनटं ह्या पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे, म्हणजे बटाटे चांगले कुरकुरीत बटाट्याचे भजी होतात. बटाट्याचे भजी बनवण्यासाठी मी हे 1 वाटी चण्याचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये 1 चमचा मी तांदळाचं पीठ घालते, कारण तांदळाचं पीठ घातल्यानंतर भजी चांगले कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते. आता आपण ह्याच्यात थोडे थोडे पाणी घालून पीठ मिक्स करून घेऊया चांगलं. तर थोडं थोडं घालायचं, जास्त पण घट्ट नाही करायचं. अशा प्रकारे असं पीठ आपण पातळ बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता खायचा सोडा घालूया थोडा, करायच्या वेळेसच घालायचा. मिक्स करूया. पीठ मिक्स करून झालेले आहे. आता आपण बटाट्याचे काप बुडवून एक एक कढईमध्ये सोडूया. तर असे नितळून घ्यायचे, म्हणजे जास्त कढईमध्ये तेलात पडत नाही. तर अशा प्रकारे बटाट्याचे भजी बनवून घ्यायचे, एकदम चवीला सुंदर लागतात. थोडे भाजल्यानंतर असे पलटी करायचे. भजी आता आपले चांगले व्यवस्थित भाजून झालेत. आपण आता काढून घेऊया. एकदम असे टम्म फुगलेले आहेत आणि कुरकुरीतही झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसे काय झाले ते. राहिलेले दुसरे हे भजी आपण आता अशाच प्रकारे बनवून घेऊया.
एकदम हॉटेलसारखी कुरकुरीत चविष्ट अशी आपली बटाट्याची भजी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.